बोला ताई.
हॅलो, हां ताई.
बोला ना.
नमस्ते ताई.
श्री स्वामी समर्थ.
मला अनुभव.
हां, सांगा ना ताई.
हॅलो.
हां, तुमचा आवाज नीट येत नाही ताई.
हॅलो ताई, आवाज येतोय?
हां, बोला ना, बोला.
हां, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, येतोय, येतोय. हां, सांगा ना ताई.
आता आहे ना वेळ तुम्हाला?
हो, मला आहे वेळ. तुम्हाला आहे का?
Okay okay okay.
नाहीतर मग सकाळी करा, तुम्हाला जर सकाळी करायचं असेल तर.
हां, मी खूप दिवस झालं आता म्हणते करायचं, केंद्रे दादांनीच मला नंबर दिला तुमचा.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां हां.
हां.
आणि मी आता एक वर्षच झालं स्वामी सेवेमध्ये आहे आणि स्वामी से स्वामींची सेवा झाली केंद्रे दादांपासूनच सुरुवात झाली आहे माझी.
अच्छा, अच्छा. हां.
मी जेवढी पण पारायण केली केंद्रे दादांच्या सानिध्यात केली.
अच्छा, अच्छा. अरे वाह!
पण मला तेव्हा माहिती नव्हतं केंद्रे दादांचं काय हे आहे ते.
काय व्यक्ती आहे ती, केवढी मोठी महान व्यक्ती आहे.
<chuckles> नंतर मी तुमचे युट्यूब तुमच्या चॅनलवरती पाहिलं मी सगळं आणि मी पारायण केलं आत्ता दत्त जयंतीला, तर मी रोज त्यांच्या पायावर डोकं ठेवूनच यायचे.
हां, हां. हां, हां.
आणि हो, आणि त्यांनी म्हणजे सगळे माझे माझे स्वामींची सुरुवातच माझी पारायणापासूनच झाली, की जे लोक म्हणतात की पारायण खूप नशीब लागतं.
हां, हां, हां. खरं आहे.
सुरुवातच पारायणापासून झाली ताई, इतकं छान वाटलं मला नंतर.
अरे वाह!
हो, आणि माझ्या मुलीला ॲडमिशन मिळत नव्हती ताई इंजिनिअरिंगला. तिला ॲक्च्युली I टीला जायचं होतं, पण तिला तिकडे थोडे पर्सेंट कमी पडले.
अच्छा, अच्छा.
तर मग मी स्वामी I I टीमध्ये जायचं होतं, I I T.
कुठे जायचं होतं? बापरे! अच्छा.
हां, तर तिला थोडेसे मार्क कमी पडले. मग मी स्वामींचं पा स्वामी चरित्र पारायण केलं त्या दिवशी.
हां.
शेवटचा दिवस होता ॲडमिशनचा आणि रात्री एक वाजता माझ्या मुलीला ॲडमिशन भेटली.
हां.
तिला जे पाहिजे ते मिळालं, तिला जे पाहिजे ते कॉलेज मिळालं इथं व्ही I टीमध्ये पुण्यात.
बापरे! हां.
तर इतका चांगला अनुभव आला मला तो.
बघा किती छान ना. <laughs> किती सुंदर.
<chuckles> हो, खूप सुंदर. रात्री दीड वाजेपर्यंत मी पारायण करत होते. बारा वाजता केलं होतं मी.
बापरे! वाह! किती छान ताई.
म्हणजे चमत्कारिक.
मुलांचं भलं झालं ना, की आपलं सगळं सार्थक झाल्यासारखं होतं.
ताई.
नाही का? खूप छान ताई हां. मी शेअर करते हां ताई.